लय भारी होत होतं आपलं सोलापुर गाव. रेल्वे आणि वेगवान रस्त्याचं जाळं तयार होत होता. उद्योगधंद्यासाठी नंदनवन बनत होता. नवीन एअरपोर्ट येत होता. मुंबई पुण्याच्या तोडीस तोड आपलं सोलापुर तयार होत होता. पण मधल्या 5 वर्षात सगळंच फसलं. सोलापुर जागच्या जागी रुतून बसलं. कुसकामी नेतृत्व सत्तेवर आलं. साहेबामुळं होणारं भलं त्यांनी ओढून नेलं. सोलापूरकरांचं स्वप्न झालं भकास, झाली अधोगती. पण आता हे बदलायला हवं. रुतून बसलेल्या सोलापूरला वर काढायलाच हवं. यावेळेला मी अच्छे दिनला फसणार नाही. दाढीवाल्या बाबाच्या नावानं मत देणार नाही. मला प्रगती करणारं माझं जुनं सोलापुर मला परत द्या. यावेळेला एकच करा, आमच्या साहेबांना परत बोलवा. सोलापूरला हवं मायेचा हात, चला देऊ साहेबांना साथ.
शिंदे साहेब भारी, शिंदे साहेब भारी. 5 वर्षातला घोळ मिटवायचा असेल तर आपल्या शिंदे साहेबांना मत द्या आणि सोलापूरचा विकास घडवा.
गांधी सावरकर ते टिळक आगरकर, गांधी सावरकर ते टिळक आगरकर, आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर. सुटा बुटात हो, सुटा बुटात शोभून दिसतोय भिमराव साऱ्यात एक नंबर. सुटा बुटात शोभून दिसतोय भिमराव साऱ्यात एक नंबर.
सुटा बुटात शोभून दिसतोय भिमराव साऱ्यात एक नंबर. सुटा बुटात शोभून दिसतोय भिमराव साऱ्यात एक नंबर.
एक नंबर, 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 एक नंबर. सुटा बुटात शोभून दिसतोय भिमराव साऱ्यात एक नंबर. सुटा बुटात शोभून दिसतोय भिमराव साऱ्यात एक नंबर. ज्याच्या बुद्धीने होतो या देशाचा सन्मान हा, देश बांधिला भीमाने घटनेच्या कलमान हा. ज्याच्या बुद्धीने होतो या देशाचा सन्मान हा, देश बांधिला भीमाने घटनेच्या कलमान हा. तो शिल्पकार आहे घटनाकार, तो शिल्पकार आहे घटनाकार. झुकले त्याच्या पुढे अंबर, झुकले त्याच्या पुढे अंबर.
चलो कर्णिक नगर, चलो कर्णिक नगर, चलो कर्णिक नगर. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांची जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा. सोमवार दिनांक 15 एप्रिल रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता. स्थळ कर्णिक नगर क्रीडांगण, WIT college जवळ, अक्कलकोट रोड, सोलापूर. या सभेत लाखोंच्या संख्येनं उपस्थित राहा. लक्षात ठेवा, मोदी आणि शहा मुक्त भारत करण्यासाठी माननीय राजसाहेब ठाकरे यांची जाहीर सभा 15 एप्रिल रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता. स्थळ कर्णिक नगर क्रीडांगण, WIT college जवळ, अक्कलकोट रोड, सोलापूर. या सभेत लाखोंच्या संख्येनं उपस्थित राहा. संयोजक दिलीप बापू धोत्रे, विनायक महेंद्रकर, प्रशांत इंगळे, जैनोद्दीन शेख, सत्तार सय्यद, अमर कुलकर्णी, सुभाष माने, अभि रामपुरे, सुप्रिया महेंद्रकर, अनिल व्यास, अमोल झाडगे, जयश्री हिरेमठ, गोविंद बंदपट्टे, बाळासाहेब सरवदे, अक्षय आडम आणि राहुल अक्कुलवाडे.